नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. तुमचं आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पांडुरंगाचं भजन. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. पायी रुतला बाई काटा, धरी पंढरीच्या वाटा, पायी रुतला बाई काटा, धरी पंढरीच्या वाटा. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. हरिनामाच्या गजरात दिंडी धावे ही जोरात, हरिनामाच्या गजरात दिंडी धावे ही जोरात. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. आनंद हा साठवत दिंडी चालली थाटात, आनंद हा साठवत दिंडी चालली थाटात. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. डोईवरही तुळस पाहू पंढरीचा कळस, डोईवरही तुळस पाहू पंढरीचा कळस. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी.
टाळ मृदंगाच्या गजरात झाले ज्ञानोबाच्या दिंडीचे आगमन. टाळ मृदुंगाच्या गजरात झाले ज्ञानोबाच्या दिंडीचे आगमन. दिंडी चालली गाठण्या पंढरी, दिंडी चालली गाठण्या पंढरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्यवाद. जय सद्गुरू. मी म्हटलेले भजन तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.